सर्वधर्मी युक्त असा शिवनेरी पुण्याजवळील जुन्नर येथे आजही उभा डवळाने यादवकालीन असलेल्या शिवनेरीची उंची तीन हजार धूर आहे जिवाळ्याचा किल्ला म्हणजे शिवनेरी कारण छत्रपतींचे जन्मस्थान असलेली ही खरी जागा आहे रायगड स्वराज्याची राजधानी असलेला किल्ला म्हणजे रायगड सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या ऐतिहासिक म्हणजे छत्रपती शिवरायांच्या साक्षीदार हा रायगडच आहे शिवरायांनी आपला अखेरचा श्वासही याच गडावर घेतला राजगडावरील जागा अपुरी पडू लागल्याने शिवरायांनी राजधानीचे ठिकाण रायगडावर निश्चित केले राजगड गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे राजगड महाराजांचे जवळपास अर्ध आयुष्य म्हणजे आणि राज्य कारभार याच गडावर होत होता, होता। बेधुंद बेलगाम बुलंद आणि सुंदर असा राजगड आजही डौलाने उभा आहे किल्ले प्रतापगड पहा मित्रांनो का काही छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने गाजलेला किल्ला म्हणजे प्रतापगड शिवरायांना पहाड का असं म्हणत स्वराज्यावर चालून आलेल्या अफजलखानाचा पुतळा काढल्याचा प्रताप शिवरायांनी याच घरावर केला होता किल्ले पन्हाळा स्वामी देऊन देशपांडे आणि छत्रपती शिवरायांची आठवण करून देणारा किल्ला म्हणजे पनाळा इतिहासातील अजरामर पावनखिडीतील लढाई आणि पनाळागड यांची अजोड कहाणी अद्भुत आहे पुढे हाच पन्हाळा कोल्हापूरची राजधानीही लोहगड किल्ला चालुक्य सातवाहन राष्ट्रकुट यादव अशा राजवटी अनुभवलेला सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील मजबूत सुरेख रेखीव आणि लोखंडासारखाच भक्कम असा लोहगड स्वराज्याचा खजिना याच लोहगडावर ठेवला जात होता शिवरायांनी सर्वाधिक राजकीय कामांसाठी लोहगडाचाच वापर केला साल्हेरचा किल्ला नाशिक जिल्ह्यातील व स्वराज्यातील सर्वात उंच असा किल्ला म्हणजे साल्हेरचा सा किल्ला सोळाशे एकाहत्तर मध्ये हा किल्ला स्वराज्यात आला मराठा मुघल यांच्या धनगौर युद्धाचा साक्षीदार साल्हेरचा सा किल्ला आहे सिंधुदुर्ग किल्ला सिंधुदुर्ग या समुद्रातील किल्ल्याच्या बांधणीवरूनच छत्रपती शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असे सार्थ संबोधन मिळाले होते याच सिंधुदुर्गावर आजही महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे आहेत तीन किलोमीटरची तटबंदी तीस फूट उंच आणि समुद्राच्या भरतीच्या लाटांना परतवून लावणाऱ्या या बारा फूट जाड भिंतीने बनलेल्या सिंधुदुर्ग आजही दिमाकात उभा आहे विजयदुर्ग किल्ला दगडा दगडातून छत्रपती शिवराय आणि कानुजी साक्ष किल्ले जिंकून घेतले विजयदुर्ग जिंकून मिळवलेला किल्ला होता त्याचा विस्तार मात्र महाराजांनी केला मराठा नौसेनेची ताकद म्हणून विजयदुर्गकडे बघितले जाते सुवर्णदुर्ग किल्ला समुद्रातील प्रतिशिवाजी म्हणून ओळख असलेल्या कानोजी आंग्रे यांच्या नेतृत्वात सुवर्णदुर्गाची देखरेख होती जवळपास चौदाशे फूट उंच हा जलदुर्ग पुढे सतराशे पंच्याहत्तर मध्ये पेशव्यांना सुपूर्द केला गेला होता आणि पुढे अठराशे अठरा ला ब्रिटिशांनी त्याला ताब्यात घेतले रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात जलदुर्ग प्रकारातील खांदेरी किल्ला आहे महाराजांनी उत्तरेकडील हालचाली तथा मुंबई बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी खांदेरी गडाचीच निवड केली होती जिंजीचा किल्ला तामिळनाडूतील दिल, विलुपुरम या जिल्ह्यातील जिंजी हा किल्ला छत्रपती शिवरायांनी जिंकला होता स्वराज्यातील रायगड राजगड इतकाच जिंजी हा किल्लाही महत्वाचा होता नैसर्गिक ठेवण मजबूती संरक्षणाच्या दृष्टीने अभेद्य अशा जिंजीला अनेक विदेशी पर्यटकांनी पूर्वेकडील ट्रॉय असेही म्हटले होते शेंजी या देवीच्या नावावरून या किल्ल्याला जिंजी असे नाव पडले होते मित्रांनो जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवरायांच्या या बारा किल्ल्यांचा नुकताच समावेश करण्यात आला आहे इतिहासाच्या पाना पानांवर या गड किल्ल्यांवरचा पराक्रम भरलेला आहे पण मित्रांनो या स्थळांचे पावित्र्य आणि शिवरायांची शिकवण आपण विसरत ठरूया सन अठराशे अठरा साली ब्रिटिशांनी भारतभर आपले एक छत्री अंमल सुरू केल्यानंतर अठराशे अडबळीत पडलेल्या व दुर्लक्षित छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सत्य शोधक महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली कुलवाली भूषण राजा शिवछत्रपती कसा दुर्लक्षित झाला आहे महाराज महाराज क्षमा असावे महाराज अरे ज्या राजाना हिंद विश्वराज्य निर्माण करण्यासाठी आपलं आयुष्य घातलं आज त्या राजाच्या या माझ्या शिवाजी राजाच्या समाधीला मोदी वाडीपूरला नाही महाराज माफी असावी महाराज माफ करा मला महाराज माफ करा महाराज असू न शेवटी राह माझ्या समाधीचा शोध घेत शेवटी तुम्ही घर पोहोचला कसा काय आवश्यकता होती माझी समाधी शोधण्याची आम्ही साधे काही बघत आहोत महाराज माती असावी आम्ही आपली शिकवण साथ विसरलो आहोत वर्षाच आयुष्य आम्हाला मिळालं जिजाऊंच्या सोयाव्या वर्षीच मराठी मुलखा स्वराज्याची शपथ घेत तोरणा किल्ला ताबीत केला होता आम्ही उभ्या आयुष्यात जीवाला जीव देणारा एक एक मावळा उभा केला रणितेच राज्य यावं माझा शेतकरी माझ्या मायावगिनी माझी सगळी रयत सुखा समाधानाने जगावी म्हणून जिजाऊन मी स्वराज्याचं स्वप्न आम्हाला दाखवलं आणि त्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी लागलो जातींचे आलुते आदिवासी इतकेच काय मुस्लिम ही स्वराज्य उभारताना एकत्र केले सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले मी स्वराज्यात जाती पातीचे तसेच धर्माधर्मा दे

स्वराज्यातील महिलेच्या अब्रूवर हात उचलणाऱ्या रोजांच्या पाटलाचे हात कलम केले होते आम्ही आज माझ्या लाडक्या मराठी मुलखात हजारो महिलांवर लेखी बाईवर अत्याचार होत आहे त्या निर्भयपणे फिरू देखील शकत नाही राष्ट्राला घडवणाऱ्या ना महापुरुषांमध्ये माझी गणना केली जाते आहे इथवर ठीक आहे ज्योतिराव परंतु माझ्या आरत्या गायला जातात माझी मंदिरे उभारली जातात मला देव बनवले जात आहे अंगाचा थरका पराक्रम आणि नव्या पिढीला जरूर देव म्हणून माझे शेतकऱ्यांच्या भाजीच्या बीतालाही कोणी हात लावू नये अशी सक्त ताकीद माझ्या मावळ्यांना होती आणि आज आज, आज राजवंशपणे शेतकऱ्यांचे विविध मार्गाने शोषण केले जात आहे जा ज्यामुळे तो आत्महत्येस प्रवृत्त झालेला आहे तरुणपणी बायका विधवा होत आहेत त्यांची लहान टोळी मुले अनाथ होत आहेत जीवन भकास आणि भेसूर होऊन त्यांच्या जीवनात अंधकार पसरला आहे जवळपास तीनशे गड किल्ले स्वराज्यात होते कष्टातून आम्ही ते मिळवले आहेत त्यांना घडवलं त्यांचं समर्थन केलं आणि त्याच गडकिल्ल्यांवर सहलीसाठी येणारी ही तरुणाई ही, ही तरुणाई बघितल्यावर मला अक्षरशः लाजायला होत आहे नेताजी पालकर तानाजी माणूस रेसाजी कंक बाजी प्रभू यासारख्या लाखो नवी आणि मावळ्यांनी इथे रक्त किल्ले आणि कचरा करतात आणि गडाच्या भिंतीवर अशोभणी असे काही लिहितात ज्योतिबा ज्योतिबा नाही बघत हे हो सर त्यापेक्षा मला हे असे अडगळे ठेवले आहे ना आहे महाराज आपला संताप मी समजू शकतो ही नवी पिढी भटकटात चालली आहे दुःख वेदना मलाही आहे महाराज बाकी असा मी महाराज माफ करा परंतु परंतु तुम्ही नका करू असा माफी असेल महाराज माफी कबूल आहे कबूल आहे आपली ही नवीन पिढी चुकीची वागत आहे पण महाराज पण महाराज या नवीन तरुणाई पुढे शिक्षणाचा पर्याय दिला आहे मला विश्वास आहे महाराज या तरुणाईतूनच आशेचे किरणही बाहेर येतील कारण कारण या तरुणाईच्या नसा नसा ते ऊर्जा निर्माण करणार नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजेच्या राज्याची आपली संकल्पना संविधानाच्या रूपातून जशी प्रकट झाली ना तसेच शाळा शाळा मधून महाविद्यालयातून आणि विद्यापीठातून विद्या अभ्यास करून पुढील पिढी शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या स्वराज्याचं सुराज्य केल्याशिवाय राहणार नाही महाराज अटकेपार झेंडा घालणं ही तत्काळची गोष्ट झाली महाराज परंतु आता आता शिक्षणातून शेतकरी कष्टकरी दलित आदिवासी महिला या साऱ्यांच्या उड्डाणासोबतच सारे भारतीय विश्वविजयाचा झेंडा होतील असा मला विश्वास आहे बलशाली भारत घडवण्यासाठी शिक्षण क्रांतीतून हे घडणार आहे महाराज आपण आश्वस्थ असाव आपण आश्वस्त असाव गड किल्ल्यांच्या दुरावस्थेमुळे व्यथित झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे महात्मा फुले यांनी केलेल्या क्षमा याचनेची आरास पाहण्यासाठी नागरिकांची रीग लागली आहे जागतिक वार्तास्थळ स्थळ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची उद्बोधक माहिती असलेली चित्रपीठ पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी करत प्रतिसाद दिला